पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त युवक काँग्रेसतर्फे चांदूर रेल्वे येथे राष्ट्रीय बेरोजगार दिन साजरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आज महाराष्ट्र युवक काँग्रेसतर्फे चांदूर रेल्वे येथे राष्ट्रीय बेरोजगार दिन आंदोलनात्मक पद्धतीने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे नेतृत्व महाराष्ट्र युवक काँग्रेसचे महासचिव परीक्षित जगताप यांनी केले. या आंदोलनात मोठ्या संख्येने युवकांनी सहभाग घेतला व बेरोजगारी विरोधात घोषणा देत केंद्र सरकारच्या अपयशी रोजगार धोरणाचा तीव्र निषेध व्यक्त केला. केंद्र सरकारने प्रत्येक वर्षी दोन कोटी रोजगार देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु वास्तवात बेरोजगारी सर्वाधिक पातळीवर पोहोचली आहे. कौशल्य विकास व स्टार्टअप इंडिया यासारख्या योजना फसव्या ठरल्याचा आरोप युवक काँग्रेसने या आंदोलनातून केला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष व माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी विशेष उपस्थिती लावली. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की मोदी सरकारने युवकांना रोजगाराऐवजी बेरोजगाराची झोळी दिली. शिक्षण घेऊनही हाताला काम नाही. खोट्या जाहिराती व घोषणांनी देशातील तरुणांची फसवणूक केली आहे. युवक काँग्रेस महासचिव परीक्षित जगताप यांनी आंदोलनादरम्यान सांगितले की देशातील करोडो युवक बेरोजगार आहेत. महागाईने कंबर मोडली आहे आणि आश्वासन पूर्ण करण्याऐवजी मोदी सरकार जनतेची फसवणूक करत आहे. म्हणूनच मोदींच्या वाढदिवशी युवक काँग्रेस राष्ट्रीय बेरोजगार दिन साजरा करत आहे. या कार्यक्रमाला असं कर युवक काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित होते.
बेरोजगारी वाढवणाऱ्या सरकारचा निषेध असो. बेरोजगारी वाढवणाऱ्या सरकारचा निषेध असो. गद्दी छोड, वोट चोर, गद्दी छोड. बेरोजगारी वाढवणाऱ्या सरकारचा निषेध असो. बेरोजगारी वाढवणाऱ्या सरकारचा निषेध असो.